पाथर्डी शहरामध्ये महावीर जयंती उत्साहात संपन्न झाली आहे. आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी मुला मुलींचे ढोल पथक आणि राजस्थानी नृत्य करणाऱ्या महिला यांचं पथक मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरलंय. पाथर्डी शहरामध्ये महावीर जयंती उत्साहात संपन्न झाली आहे. आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, तहसीलदार नामदेव पाटील, नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, उपनगराध्यक्ष बजरंग घोडके, नगरसेवक अनिल बोरुडे आणि मंगल कोकाटे, सामाजिक कार्यकर्ते रमेश हंडाळ, श्रावक संघाचे अध्यक्ष सुरेश चोरडिया, श्री त्रिलोक ज्ञान प्रसारक मंडळाचे सचिव सतीश गुगळे आदींच्या उपस्थितीमध्ये नवी पेठेमधनं मिरवणुकीला प्रारंभ झाला. भगवान महावीर जयंतीनिमित्त शहर आणि तालुक्यातील जैन बांधवांनी एकत्र येत वाजत गाजत प्रतिमेची भव्य मिरवणूक काढली. स्थानिक मुलामुलींची ढोल पथकं आणि विविध गाण्यांवरती राजस्थानी नृत्य करणाऱ्या महिला श्रावणाचे पथक मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरलंय. या कार्यक्रमाला सर्वधर्मीय भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. तालुक्यातील मिरी, करंजी, तिसगाव, चिंचोडी, माणिकदौंडी, खरवंडी कासार, टाकळी मानूर येथील मंडळांसह वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ, महावीर युवा मंच, बहुमंडळ, कन्या मंडळाचे सर्व सदस्य यामध्ये सहभागी झाले. यावेळी आनंद पाठशाळेच्या बालकलाकारांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलेत. तर संतोष पटवा, सोनू गुगळे, अभय गांधी, संजय शेट्टी, मुकुंद सुराणा, अनिल खाटरे, सचिन भंडारी, सुनील गांधी आदींनी विशेष परिश्रम घेतलेत.
मंगल बेला आई, सपनों की डहरी पे दिल की बाजी रे शहनाई शहनाई शहनाई. हे शुभारंभ हो शुभारंभ मंगल बेला आई, सपनों की डहरी पे दिल की बाजी रे शहनाई शहनाई शहनाई.
संजीव कुटे, सी 24 तास, पाथर्डी.